नमस्ते मंडळी, ArthNiketanमध्ये तुमचा लाडका दोस्त पुन्हा हजर आहे. आज आपण अशा फंडाबद्दल बोलणार आहोत जो आजकालच्या डिजिटल युगातल्या एका मोठ्या संधीवर लक्ष ठेवून आहे. आपल्या आजच्या खास भागाचं नाव आहे इंटरनेटचा धंदा, गुंतवणुकीचा फंडा. बघा मंडळी, आजकाल सगळं कसं ऑनलाईन झालंय नाही का? खरेदी, व्यवहार, मनोरंजन सगळं काही एका क्लिकवर. भारतीयांची खरेदी करण्याची आणि खर्च करण्याची पद्धत झपाट्याने बदलत आहे. या बदलत्या वापराच्या किंवा खर्ची करण्याच्या कलामुळे काही कंपन्यांचा व्यवसाय एकदम जोरात चाललाय आणि याच संधीचा फायदा घेण्यासाठी एक खास निधी आहे, Edelweiss Consumption Fund. हा निधी अशा कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतो ज्यांचा व्यवसाय थेट भारतीयांच्या वाढत्या खर्चिक सवयींशी जोडलेला आहे. मग ते ऑनलाईन खरेदीचे माध्यम असो किंवा दैनंदिन गरजेच्या वस्तू, वाहन उद्योग, बँक व्यवसाय किंवा इतर सेवा क्षेत्रातील कंपन्या असोत ज्यांना डिजिटल युगामुळे फायदा होत आहे. थोडक्यात, हा निधी भारताच्या बदलत्या जीवनशैलीवर आणि खर्च करण्याच्या ताकदीवर विश्वास ठेवतो. आता जरा आकडेवारी पाहूया, अचूक आकडेवारी. Edelweiss Consumption निधीची सुरुवात किंवा पुनर्रचना याच वर्षी 2019 मध्ये झाली आहे. सध्या 2019च्या सुरुवातीच्या आकडेवारीनुसार या निधीच्या व्यवस्थापनाखालील मालमत्ता जवळपास 315 कोटी रुपये आहेत. या निधीचा परतावा अजून अगदी नवीन आहे, पण फेब्रुवारी 2019 मध्ये लाँच झाल्यापासून ते मे 2019च्या सुरुवातीपर्यंत या निधीने जवळपास 7% ते 8% इतका निव्वळ परतावा दिला आहे. शिवाय या निधीचा खर्चाचे प्रमाण देखील जवळपास 0.65% इतका स्पर्धात्मक आहे. पण हो, हा निधी खूप जास्त जोखमीच्या श्रेणीत येतो, कारण हा एका विशिष्ट मुख्य विषय आधारित आहे आणि शेअर बाजारातील चढ उतार इथे थेट परिणाम करतात. तर मग गुंतवणूक करावी का? जर तुम्हाला असं वाटत असेल की भारताची अर्थव्यवस्था वाढत राहील, लोकांची खर्च करण्याची क्षमता वाढेल आणि डिजिटल युगामुळे या वापर खर्च क्षेत्रातल्या कंपन्यांना मोठा फायदा होईल, तर तुम्ही Edelweiss Consumption निधीचा विचार करू शकता. विशेषतः जर तुम्ही दीर्घकाळासाठी गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल आणि जास्त जोखीम घ्यायची तुमची तयारी असेल. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या आणि योजनेची सगळी माहिती काळजीपूर्वक वाचा. मंडळी, आजच्या डिजिटल दुनियेतील गुंतवणुकीच्या फंडाबद्दलची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. पुन्हा भेटूया ArthNiketanमध्ये नव्या फायद्याच्या गोष्टी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित गुंतवणूक करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.